Jansangramnews, बातमीची सत्यता हीच आमची ओळख.
आताची सर्वात मोठी बातमी आपण पाहत आहात. देवळीतील पोलिसांचा भांडा फुटणार. देवळी पोलिसांवर गंभीर आरोप. खोट्या कारवाईची चर्चा रंगली. कळंबच्या मुन्नाकडून उचलली मोठी रक्कम. तोडगी केल्याचा पुरावा जनसंग्राम न्यूजला प्राप्त. नरेशने सांगितलेला संपूर्ण घटनाक्रम. या तोडगी बहादर कर्मचाऱ्यांवर कारवाई होणार का? देवळी पोलीस स्टेशनमधील काही कर्मचाऱ्यांनी एका दारू विक्रेत्यावर खोटी कारवाई केल्याची चर्चा सध्या संपूर्ण देवळी परिसरात जोरदार रंगली आहे. मिळालेल्या माहितीनुसार दिनांक दोन नोव्हेंबर रोजी राकेश वाघन्ना या इसमावर व त्याच्या साथीदारावर अवैध दारू तस्करीचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. परंतु या कारवाईबाबत आता गंभीर संशय व्यक्त केला जात आहे. सूत्रांच्या माहितीनुसार ही कारवाई पूर्णपणे बनावट असल्याचा आरोप करण्यात येत असून संबंधित पोलीस कर्मचाऱ्यांनी पंच्याहत्तर हजार रुपयांची तोडगी केल्याची चर्चा सुरू आहे. ही माहिती तोडगी प्रकरणातील प्रत्यक्षदर्शींनी जनसंग्राम न्यूज सोबत बोलताना सांगितलंय की देवळीतील काही पोलीस कर्मचारी कळंब येथे जाऊन तेथील मुन्ना नावाच्या देशी दारू भट्टी मालकाला धमकावले व तोडगीची रक्कम ठरवून भट्टीतील नरेश नामक व्यक्तीला अटक करून घेऊन गेले व कळंब येथील गावाबाहेर रस्त्यावर थांबून तब्बल पंच्याहत्तर हजाराची रक्कम घेतली व नरेशला सोडण्यात आल्याचं उघड झालंय. या प्रकरणानंतर देवळी पोलिसांवर संशयाचे सावट गडद झाले असून माननीय पोलीस अधीक्षक साहेब या तोडगी बहादर कर्मचाऱ्यांवर कोणती कारवाई करणार याकडे संपूर्ण जनतेचं लक्ष लागलंय. जनसंग्राम न्यूज, देवळी.